Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आत्या भावाशी झालेल्या जुन्या भांडणाची कुरापत काढून सात ते आठ जणांनी एकाला कोयत्याने मारहाण केल्याची घटना घडली आहे आणि ही घटना सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाली. नागेश युवराज शार्दूल वयवर्ष चोवीस, राहणार शिवम टाकीसमोर महादेववाडी सातपूर असं जखमी झालेल्या युवकाचं नाव आहे. त्यांनी सातपूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. तुषार गंगाधर मोंढे वयवर्ष चोवीस, सप्तशृंगी मंदिराशेजारी सातपूर कॉलनी. करण कृष्णा नांगरे वयवर्ष एकवीस, राहणार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ राजवाडा सातपूर. अर्जुन कृष्णा नांगरे वयवर्ष एकोणीस, राहणार सातपूर गाव राजवाडा. अविनाश विष्णू गांगुर्डे वयवर्ष सव्वीस, राहणार महादेववाडी सातपूर नाशिक. साहिल देविदास गांगुर्डे वयवर्ष तेवीस, राहणार सातपूर कॉलनी सातपूर नाशिक. सोनू अनिल सोळशे वयवर्ष एकोणीस, राहणार महादेवताडी सातपूर नाशिक. अक्षय शार्दूल वयवर्ष चोवीस, राहणार सातपूर महादेववाडी. गौरव वावळे वयवर्ष वीस, राहणार महादेववाडी सातपूर नाशिक यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दिनांक दोन नऊ दोन हजार चोवीस रोजी रात्री दहा वाजलेल्या सातपूर महादेववाडी या ठिकाणी आरोपींनी संगनमत करून फिर्यादी नागेश शार्दूल हा अविनाश रतन पवार यांचा आतेभाऊ आहे. या कारणावरून फिर्यादी यास जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं शिवीगाळ, हाताबुक्क्यांनी व कोयत्यांनी डोक्यावर, कपाळावर, ओठावर, खांद्यावर व छातीवर मारहाण करून नागेश शार्दूल यास गंभीर जखमी केले होते. यावेळी ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. यावेळी नातेवाईकांनी उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटल रुग्णालयात ॲडमिट केलं. नागेश यांच्या डोक्यात तब्बल चोवीस टाके पडले असून त्यांची तब्येत अत्यंत गंभीर आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.
हा सर, मी त्या दिवशी ना बाहेर जायला होतो, तिकडून आलो, अंबिका तिथे एक जणाला पैसे द्यायला गेलो होतो. तिथून गाडी काढली आणि गल्लीत निघालो. हे आठ एक जण उभे होते. एक जणाने मागून डायरेक्ट माझ्या कोयता मारला. डायरेक्ट मी खाली पडलो. नंतर सगळ्यांनी मग मिळून मला मारलं.
काय कारण?
कारण काहीच नाही, म्हणजे त्या दिवशी ना दुपारी मामा भावाचे आणि त्यांचे करण नांगरे आहे ना, त्यांचे झगडे झालेले होते. आणि ते दिवसभर आहे ना चाकू बिकू घेऊन हिंडत होते गल्लीत नाही का गवसत. तर ते काय म्हणे, ते तिघांपैकी एक जण कोणी भेटलं त्याचं मर्डर टाकू नाही का. म्हणजे मी झालो, ना नागेश शार्दूल, अविनाश पवार, अजय पवार. तर त्या दिवशी ते दोघं घरी होते आणि मी तेवढ्यात आलो, मला काय माहीत नव्हतं. माझं काही झगड्याचा विषय नव्हता. अचानक भयानक माझ्या मागून यांनी मारलं,
कशाने मारलं?
कोयता मारला.
अच्छा, आता कुठं सिव्हिलला ॲडमिट आहे का?
आता सिव्हिलला
काय किती टाके पडलेले काही?
आज तीस पस्तीसच्या पुढे झाले.
पोलीस पंचनामा करून गेले का?
हो, गेले.
तुझं नाव काय आहे?
नागेश शार्दूल.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.